शहरातील पतंगे हॉस्पिटल येथे समर्थ I V F centre सुरू करण्यात आले आहे. या सेंटरमध्ये जागतिक दर्जाचे वंध्यत्व उपचार, मार्गदर्शन तसेच टेस्ट ट्यूब बेबीच्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. मूळ संभाजीनगरमधील या सेंटरची नवी चौदावी शाखा उमरगा येथे सुरू झाली आहे. वंध्यत्वाची अनेक कारणे असतात. त्यामागील कारणे आणि त्यावरील उपचार याबाबतीत आता शहरी भागाप्रमाणेच ग्रामीण भागातही जागरूकता निर्माण होत आहे. मूल होत नसल्यास टेस्ट ट्यूब बेबीचा पर्याय निवडण्याकडे लोकांचा कल वाढत आहे. गरजूंना अशा उपचारांसाठी लांब पल्ल्याच्या शहरांमध्ये जावे लागते. मात्र तशी गरज भासू नये याची खबरदारी समर्थ I V F घेत आहे. प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी सर्व सुविधांनी युक्त अशा I V F आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटर्सची आम्ही सुरुवात करत आहोत, अशी माहिती I V एफच्या संचालिका डॉक्टर हर्षलता लड्डा व कंपनीचे सीईओ आशिष लड्डा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर पतंगे यांच्या नातसून डॉक्टर अंबिका पतंगे म्हणाल्या, गेल्या तीन ते चार दशकांपासून पतंगे हॉस्पिटल उमरगावासियांना सेवा देत आहे. नागरिकांना सतत काही नव्या सुविधा, उपचार पद्धती उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. समर्थ I V एफची चौदावी शाखा पतंगे हॉस्पिटलमध्ये सुरू होणे हा त्याच प्रयत्नांचा एक भाग आहे. या विभागात उपलब्ध सुविधा आणि उपचार पद्धती प्रथमच उमरगावासियांसाठी सज्ज आहेत. या नव्या सेवेमुळे अनेक उमरगावासियांच्या जीवनात आनंदी पालकत्वाचे क्षण फुलतील अशी आम्हाला आशा असल्याचे डॉक्टर अंबिका पतंगे व डॉक्टर सागर पतंगे यांनी सांगितले.
दहावीपर्यंतचं शिक्षण झालेलं. तर त्यामुळे बऱ्याच दिवसांची अशी इच्छा होती की ह्या भागातही ग्रामीण लोकांना थोडी सुविधा मिळावी, कारण ह्या ज्या काही ट्रीटमेंट आहेत ना, सगळ्या ह्या शहरी भागात होतात, तर ग्रामीण भागातल्या लोकांसाठी ते थोडं डिफिकल्ट होतं, कारण ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस लोकांना हॉस्पिटलला व्हिजिट करावी लागते, कमीत कमी सात आठ वेळेस यावं लागतं. मग दूरच्या पल्ल्याच्या ठिकाणी जाण्यासाठी डिफिकल्टी येते. तर त्यामुळे आम्ही असा विचार केला की जसं सरांनी सांगितलं की एखाद्या डिस्ट्रिक्ट प्लेसला किंवा जिथे पोटेन्शियल स्पेस आहे तिथे आपण सुरू करूयात, सो that पेशंटलाही कन्व्हिनियंट होऊन जातं, पेशंटची सोय होते. कारण कसं असतं, कुठलीही गोष्ट जवळ अवेलेबल असेल तर लोक थोडे जास्त उत्स्फूर्तपणे त्या गोष्टी करायचा अ, हे करतात, आग्रह पण करतात. आता बऱ्याचदा असं होतं की उमरगा म्हणा किंवा मुरुम आहे तुमचं, तर तिथली लोक लातूरपर्यंत जायला, औरंगाबादपर्यंत जायला थोडेसे मागे हटतात. वाटतं की खूप प्रवास आहे, इतका प्रवास म्हणजे ट्रीटमेंटचा खर्च आणि वरून प्रवासाचा खर्च हा डबल आघात होतो. तर त्यामुळे आम्ही विचार केला की अशा ठिकाणी ठेवावं की जवळपासच्या लोकांना त्याची सुविधा मिळावी. त्यामुळे आम्ही अं, म्हणजे हे जे एक्सपान्शनचा विचार केला आणि प्रत्येक जिल्ह्याच्या प्लेसला किंवा तालुक्याच्या प्लेसला ह्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या हा विचार करून आम्ही तिथल्या तज्ज्ञ डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून, त्यांच्याशी टायअप करून आम्ही पुढे जायचा विचार केला.